नमस्कार विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आर्या करिअर अकॅडमीमध्ये आपल्या सर्व भावी अधिकाऱ्यांचं मनापासून सहर्ष स्वागत. आजपासून आपण पोलीस भरती क्वेश्चन सिरीज चालू करत आहोत. ही क्वेश्चन सिरीज नक्कीच तुम्हाला लाभदायी असेल. ही क्वेश्चन सिरीज आपण दररोज सकाळी 11 वाजता अपलोड करणार आहोत.
प्रश्न क्रमांक पहिला, महाराष्ट्रातील डॅश डॅश या जलविद्युत प्रकल्पास अर्वाचीन महाराष्ट्राची भाग्यरेखा असे संबोधले जाते. पर्याय क्रमांक 1 जायकवाडी, पर्याय क्रमांक 2 भिवपोरी, पर्याय क्रमांक 3 कोयना, पर्याय क्रमांक 4 खोपोली. याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 कोयना. प्रश्न क्रमांक 2, गोदावरी व भीमा नद्यांची खोरी कोणत्या पर्वतरांगेने वेगळी झाली आहेत? पर्याय क्रमांक 1 सातमाळा, पर्याय क्रमांक 2 अजिंठा, पर्याय क्रमांक 3 हरिश्चंद्र व बालाघाट, पर्याय क्रमांक 4 गाविलगड. याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 हरिश्चंद्र बालाघाट.
प्रश्न क्रमांक 3, खालीलपैकी कोणते शिखर अमरावती जिल्ह्यातील सर्वोच्च शिखर आहे? पर्याय क्रमांक 1 अस्तंबा, पर्याय क्रमांक 2 हनुमान, पर्याय क्रमांक 3 बैराट, पर्याय क्रमांक 4 तौला. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 बैराट.
प्रश्न क्रमांक 4, महाराष्ट्रात लिंग गुणोत्तर कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी आहे? पर्याय 1 बीड, पर्याय 2 कोल्हापूर, पर्याय 3 धाराशिव, पर्याय 4 जालना. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 बीड.
प्रश्न क्रमांक 5, खालीलपैकी कोणता जिल्हा महाराष्ट्रामध्ये लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठा आहे? पर्याय क्रमांक 1 पुणे, पर्याय क्रमांक 2 नागपूर, पर्याय क्रमांक 3 ठाणे, पर्याय क्रमांक 4 कोल्हापूर. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 पुणे. प्रश्न क्रमांक 6, चाकणपूर, दारणा, परसूल, वागद इत्यादी प्रमुख तलाव व जलाशय कोणत्या जिल्ह्यात आहेत? पर्याय क्रमांक 1 जळगाव, पर्याय क्रमांक 2 नाशिक, पर्याय क्रमांक 3 अमरावती, पर्याय क्रमांक 4 बुलढाणा. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 नाशिक.
प्रश्न क्रमांक 7, महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या आकाराचे वन्यजीव अभयारण्य कोणते? पर्याय 1 राधानगरी, पर्याय 2 माळढोक, पर्याय 3 जायकवाडी आणि पर्याय 4 मेळघाट. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 माळढोक. प्रश्न क्रमांक 8, महाराष्ट्रातील पहिले वन्यजीव अभयारण्य कोणते आहे? पर्याय 1 राधानगरी, पर्याय 2 जायकवाडी, पर्याय 3 रेहकुरी आणि पर्याय 4 भीमाशंकर. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 राधानगरी. प्रश्न क्रमांक 9, खालील पर्यायापैकी कोणत्या राज्यातील वनक्षेत्र सर्वात जास्त आहे? पर्याय क्रमांक 1 अरुणाचल प्रदेश, पर्याय क्रमांक 2 ओडिशा, पर्याय क्रमांक 3 महाराष्ट्र आणि पर्याय क्रमांक 4 छत्तीसगड. या प्रश्नाचे अचूक उत्तर पर्याय क्रमांक 1 अरुणाचल प्रदेश. प्रश्न क्रमांक 10, पखुई वन्यजीव अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यात वसलेले आहे? पर्याय क्रमांक 1 नागालँड, पर्याय क्रमांक 2 मणिपूर, पर्याय क्रमांक 3 मेघालय आणि पर्याय क्रमांक 4 अरुणाचल प्रदेश. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 अरुणाचल प्रदेश. प्रश्न क्रमांक 11, खालीलपैकी गोदावरी नदीला डाव्या किनाऱ्यावरून न मिळणारी नदी कोणती? पर्याय क्रमांक 1 मांजरा, पर्याय क्रमांक 2 प्राणहिता, पर्याय क्रमांक 3 शबरी, पर्याय क्रमांक 4 इंद्रावती. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 मांजरा. प्रश्न क्रमांक 12, देवरुख कोल्हापूर महामार्ग हा डॅश डॅश या घाटातून जातो. पर्याय क्रमांक 1 गगनबावडा, पर्याय क्रमांक 2 वरंधा, पर्याय क्रमांक 3 कुंडी आणि पर्याय क्रमांक 4 कोळंबा. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 कुंडी.
प्रश्न क्रमांक 13, पर्वतीय वाऱ्यांना चिनूक वारे कोणत्या विभागात म्हणतात? पर्याय क्रमांक 1 ऑस्ट्रेलिया न्यूझीलंड, पर्याय क्रमांक 2 ब्राझील अर्जेंटिना, पर्याय क्रमांक 3 अमेरिका मेक्सिको आणि पर्याय क्रमांक 4 अमेरिका कॅनडा. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 अमेरिका कॅनडा. प्रश्न क्रमांक 14, महाराष्ट्रातील डॅश डॅश जिल्हे त्यांच्या द्राक्ष उत्पादनाकरता प्रसिद्ध आहेत. पर्याय क्रमांक 1 सातारा व नाशिक, पर्याय क्रमांक 2 सांगली व नाशिक, पर्याय क्रमांक 3 धुळे व नाशिक आणि पर्याय क्रमांक 4 पुणे व नाशिक. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 सांगली व नाशिक. प्रश्न क्रमांक 15, राजस्थानमधील डॅश डॅश हे शहर वाळूच्या नैसर्गिक टेकड्यांसाठी व मरुभूमी उत्सवासाठी प्रसिद्ध आहे. पर्याय क्रमांक 1 जयपूर, पर्याय क्रमांक 2 जोधपूर, पर्याय क्रमांक 3 हनुमानगड आणि पर्याय क्रमांक 4 जैसलमेर. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 जैसलमेर. प्रश्न क्रमांक 16, ईशान्य मान्सून वाऱ्यामुळे खालीलपैकी कोणत्या राज्याच्या सीमावर्ती भागात पाऊस पडतो? पर्याय क्रमांक 1 तामिळनाडू, पर्याय क्रमांक 2 गोवा, पर्याय क्रमांक 3 महाराष्ट्र आणि पर्याय क्रमांक 4 पंजाब. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 तामिळनाडू. प्रश्न क्रमांक 17, अभयारण्याची संख्या व क्षेत्रफळ सर्वात जास्त असलेले राज्य डॅश डॅश आहे. पर्याय क्रमांक 1 हिमाचल प्रदेश, पर्याय क्रमांक 2 महाराष्ट्र, पर्याय क्रमांक 3 गुजरात आणि पर्याय क्रमांक 4 राजस्थान. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक 18, खालीलपैकी कोणते शहर सर्वात पूर्वेकडे वसलेले आहे? पर्याय क्रमांक 1 हैदराबाद, पर्याय क्रमांक 2 भोपाल, पर्याय क्रमांक 3 लखनौ आणि पर्याय क्रमांक 4 बंगळुरू. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 लखनौ.
प्रश्न क्रमांक 19, बोकारो पोलाद कारखाना डॅश डॅश या राज्यात आहे. पर्याय क्रमांक 1 बिहार, पर्याय क्रमांक 2 छत्तीसगड, पर्याय क्रमांक 3 झारखंड आणि पर्याय क्रमांक 4 ओडिशा. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 झारखंड. प्रश्न क्रमांक 20, पूर्णा नदी प्रकल्पांतर्गत पूर्णा नदीवर बांधलेली दोन धरणे कोणती आहेत? पर्याय क्रमांक 1 येलदरी व सिद्धेश्वर, पर्याय क्रमांक 2 कावेरी व उजनी, पर्याय क्रमांक 3 खडकवासला व उजनी आणि पर्याय क्रमांक 4 जायकवाडी व पानशेत. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 येलदरी व सिद्धेश्वर. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, तसेच लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. धन्यवाद.